मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti final merit आणि नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट संदर्भात अपडेट पाहणार आहोत की तलाठी भरतीचा रिझल्ट कधी लागणार आहे आणि नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट कधी लागणार आहे आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील. तर नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट तयार करण्यात आलेली आहे. तर जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तीच मी तुम्हाला देतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे. तलाठीचा रिझल्ट आणि जी काही मित्रांनो नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट आहे तर ती जास्त उशिरा लागणार नाही, ती आता लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाणार आहे. तर त्या संदर्भात काय माहिती आणि काय गुड न्यूज आलेली डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे talathi bharti final merit आणि नॉन नॉर्मलायझेशन अपडेट बाबतीत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. सर्वप्रथम तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटही आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, तलाठी भरती संदर्भात तुम्हाला जो काही रिझल्ट आहे, त्याच्यानंतर जे काही नॉर्मलायझेशन आहे त्या बाबतीत, त्याच्यानंतर फायनल मेरिट किती लागेल, काय लागेल, या सगळ्या अपडेटी मित्रांनो पाहायला भेटत असतील आणि तुम्ही पाहताय मित्रांनो. परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण जो काही तुमच्यासाठी मुद्दा आहे तो म्हणजे हा आहे की एक्झॅक्टली म्हणजे मित्रांनो एक्झॅक्टली कधी लागणार आहे तुमचं तलाठी भरतीचं फायनल मेरिट, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट आणि तुमचे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील, तर हे सर्व काही मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो समोर तुम्ही पाहू शकतात की चौवेचाळीसशे सहासष्ट जागांसाठीचा तलाठी भरती परीक्षेचा निकाल जानेवारी अखेरीस या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तर निकाला उशिरा का होतोय मित्रांनो, म्हणजे उशिरा का प्रसिद्ध होणार आहे, तसं या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे की पेसा, दिव्यांग आणि अनाथांच्या आरक्षणात विलंब, त्याच्यामुळे मित्रांनो या सगळ्या गोष्टी घडत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो की नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट तयार करण्यात आलेली मित्रांनो लक्षात घ्या. जानेवारीच्या अखेरपर्यंत रिझल्ट कसं काय लागणार आहे, नियुक्ती कधीपर्यंत भेटेल, ते सर्व काही तुम्हाला सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेले की जानेवारी अखेरीस या ठिकाणी मित्रांनो निकाल लागणार आहे. तर नऊ तारखेला तुमचा पेसा आरक्षण बाबतीत फायनल निर्णय होऊन जाणार आहे, लक्षात घ्या नऊ तारखेला. तर नऊ तारखेला मित्रांनो पेसा आरक्षण बाबतीत फायनल निर्णय होऊन जाईल. त्याच्यानंतर दोन चार सहा आठ दिवसात तुमची नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट प्रसिद्ध होईल. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट मित्रांनो पंधरा ते वीस तारखेदरम्यान मित्रांनो तुमची प्रसिद्ध होणार आहे, लक्षात घ्या. नऊ तारखेला पेसा आरक्षण बाबतीत निर्णय होऊन जाईल. त्याच्यानंतर पंधरा ते वीस तारखेला तुमची नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट प्रसिद्ध होईल आणि त्याच्यामध्ये मित्रांनो त्याच्यामध्ये मग तुम्हाला कळेल की माझे एवढे मार्क वाढले भो, माझे एवढे वाढले, सगळ्या गोष्टी की कोणत्या विद्यार्थ्याचे त्याच्यामध्ये पुरुष असो महिला असो कोणाचे किती मार्क नॉर्मलायझेशन वाढले, तर त्या स्कोर लिस्टमध्ये मित्रांनो ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि मग तुम्हाला मित्रांनो फायनल मेरिट, जे तुमचं फायनल मेरिट आहे मित्रांनो, तर ते अशा पद्धतीने जानेवारीच्या एंडिंगपर्यंत म्हणजे मित्रांनो पंधरा ते वीस तारखेला या ठिकाणी नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट लागली की त्याच्या मित्रांनो सात आठ दहा दहा दिवसामध्ये म्हणजे सात ते आठ जास्तीत जास्त दहा दिवसाच्या आत तुमचं फायनल मेरिट प्रसिद्ध होईल मित्रांनो, म्हणजे ते जानेवारीच्या अखेरपर्यंत जाईल मित्रांनो. तर असं पूर्णपणे मित्रांनो हे नियोजन करण्यात आलेलं आहे, लक्षात घ्या.
तर लक्षात घ्या, तुम्हाला एवढंच ठेवायचं आहे की नऊ तारखेला मित्रांनो पेस आरक्षण निकाल लागेल. त्याच्यानंतर पंधरा ते वीस तारखेला तुमचं नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट प्रसिद्ध होईल मित्रांनो. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट पंधरा ते वीस तारखेला आणि जानेवारी अखेरपर्यंत तुम्हाला फायनल मेरिट पाहायला भेटेल मित्रांनो. आणि मग तुम्हाला लगेच नियुक्ती मित्रांनो भेटण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे लगेच मित्रांनो फायनल मेरिट लागलं की तुम्हाला नियुक्ती भेटेल. तर अशा पद्धतीचं हे पूर्णपणे नियोजन आहे. आता नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील ते मी तुम्हाला सांगून देतो मित्रांनो. आता एक्झॅक्टली तुमच्या लक्षात आलं असेल की निकाल कधी लागेल, नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट कधी लागेल. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुमच्यासाठी हे की तुम्हाला नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढून भेटतील. तर जास्तीत जास्त मित्रांनो तुम्हाला सहा आठ सहा आठ दहा एवढे मार्क तुम्हाला वाढून भेटतील मित्रांनो. आणि ज्यांचे मित्रांनो पेपर सोपं होता, मार्क जास्त आहे, त्यांचे कमी होतील तर दोन चार किंवा सहा मार्क कमी होऊ शकतात, एवढेच तुम्हाला कमी होतील. आणि वाढतील तर जास्तीत जास्त दहा ते बारा मार्क वाढतील, याच्यावरती कोणाचे मार्क वाढू शकत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो निकाल संदर्भात जसे अपडेट येतील समोरच्या तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.